आषाढ महिना सुरू होत आहे म्हणजे kapnya, धपाटे, इतर तळणीचे पदार्थ हे आलेच. अजूनही आपल्याकडे पारंपरिक पद्धतीनुसार आखाड तळला जातो आणि त्याची सुरुवात होते ती या मऊ आणि खुसखुशीत कापण्यांनी. बाहेर रिमझिम पाऊस पडत असतो आणि प्रत्येकाच्या घरातून कापण्यांचा वास दरवळत असतो. अशा या मऊसूत खुसखुशीत महिनाभर टिकणाऱ्या आणि तोंडात टाकताच विरघळणाऱ्या गव्हाच्या पिठाच्या kapnya कशा बनवायच्या ते पाहूयात. कापण्यांचं परफेक्ट प्रमाण, खूप साऱ्या टिप्स आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे, त्यामुळे तुमच्या kapnya ह्या कधीच बिघडणार नाहीत, अगदी टम्म फुगतील आणि त्या अजिबात वातड किंवा कडक पण होणार नाहीत. तर चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, varsha's cakes and artsy सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठाच्या मऊ आणि खुसखुशीत kapnya बनवतोय, तर त्यासाठी मी येथे अर्धा किलो गव्हाचे पीठ चाळून घेतले आहे. तर अर्धा किलो गव्हाच्या पिठासाठी दोनशे साठ ग्रॅम गूळ खिसणीने खिसून घेतला आहे आणि वन टेबलस्पून सुंठ, अर्धा टेबलस्पून विलायची पावडर आणि वन टीस्पून बडीशेपची पावडर घेतलेली आहे करून, कच्च्या बडीशेपची पावडर आहे. तर इथं प पीठ मळण्यासाठी आपल्याला सुरुवातीला गुळाचं पाणी तयार करायचं आहे. तर जो गूळ दोनशे साठ ग्रॅम घेतला होता तो एका वाटीत पूर्ण भरलेला आहे आणि त्याच वाटीच्या मापाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर एका पातेल्यामध्ये आपण काढून घेऊया गूळ आणि ज्या वाटीने गूळ भरला होता त्याच वाटीने आपल्याला दीड वाटी इथं पाणी घ्यायचं आहे. तर हे नॉर्मल पाणी आहे. आता दीड वाटी आपण पाणी घालून घेऊया आणि हे पाणी आपल्याला उकळून घ्यायची गरज नाही, इथे पाणी उकळायचं नाही, असंच पाणी आपल्याला हे गूळ विरघळवून घ्यायचं आहे. याच पळीने आपण थोडंसं तीन चार मिनटं चांगलं प्रेस प्रेस करत फिरवलं पळीने की तो गूळ विरघळला जातो, कारण आपण खिसणीने खिसून घेतलेला आहे. हे बघा, आता गुळाचं पाणी तयार आहे, आपण बाजूला ठेवू. आता गव्हाचे पीठ एका परातीत घालून घेऊ. येथे kapnya खुसखुशीत होण्यासाठी तेलाचे मोहन घालायचे आहे. अर्धी वाटी तेल आहे, म्हणजे भाजी करण्यासाठी ज्या पळीने तेल घालतो त्याच तीन पळ्या इथे घेतलेल्या आहेत. आता बाजूला ठेवूया आणि या पिठामध्ये आपण सुंठ पावडर, विलायची पावडर आणि कच्च्या बडीशेपची पावडर घालून घेऊ. इथे आपण गुळाच्या गोड kapnya बनवतोय, त्यामुळे मिठाचं प्रमाण हे कमीच घ्यायचं आहे. अगदी पाव चमचा मीठ घा घातलेला आहे मी आणि पाव चमचा आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे. बेकिंग सोडा घातल्यामुळे kapnya ह्या टम्म फुगतात आणि छान खुसखुशीत होतात आणि चांग तशाच संपूर्ण म्हणजे kapnya संपेपर्यंत जशा तशा राहतात. तर इथे बघा, हे तेल पण मी चांगलं फ्राईंग पॅनमध्ये गरम केलं आहे, पण इथे आपल्याला जास्त कडकडीत किंवा धूर येईपर्यंत कडकडीत करण्याचीही गरज नाही. चांगलं गरम करून घेतलं आणि या त्या पिठावर घालून घेऊया.
तर आता हे लगेचच आपल्याला इथे हाताने मिक्स नाही करायचं, थोडं चमच्याने मिक्स करूया, कारण तेल गरम असतं त्यामुळे हाताला चटके बसण्याची शक्यता असते. तर दोन मिनटं आपण चमच्याने मिक्स करून घेऊ आणि नंतर आपण हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. असं बघा, हात पिठाला ते चांगलं तेल चोळून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपलं पीठ अधिक हलकं होतं आणि असं चोळून घेतल्यामुळे पिठाचा कलर पण थोडं चेंज होतो. आणि बघा असं एकदम हाताने हातात घेतलं पीठ तर चांगलं गोळा तयार होईल असं एकदम छान आपलं पीठ झालेलं आहे. म्हणजे आपलं मोहन हे परफेक्ट आहे आणि सगळं व्यवस्थित चोळून घेऊया. आता गुळाचे पाणी आपण तयार केले होते ते गाळणीने गाळून घेऊया, कारण गुळामध्ये कचरा किंवा खडे असू शकतात. जरी गूळ राहिला असेल तरीही तो आपल्याला इथं स्मॅश करता येतो. हे पाणी आता पिठामध्ये थोडं थोडं मिक्स करत पीठ भिजवायचं आहे. जसं लागेल तसंच पाणी घालायचं आहे आणि मऊ गोळा आपल्याला चपातीच्या कणकेसारखाच गोळा मऊ बनवायचा आहे. हे पीठ कडक मळले तर आपल्या kapnya लाटताना पीठ चिरलं जातं आणि kapnya पण कडक बनतात, त्यामुळे हे पीठ मऊ एकदम गोळा बनवायचा आहे. आणि हे तिंबत तिंबत चांगलं मळून घ्यायचं आहे आणि जेवढं चांगलं मळू तेवढ्या kapnya आपल्याला मऊ होतात. आपण दीड वाटी पाणी घेतलं होतं, त्यातलं पाणी थोडं शिल्लक राहिलं तरी चालेल, पण हे कणिक आपल्याला जास्त पातळ पण करायची नाही, ती चपातीच्या कणकेसारखीच मऊ करून घ्यायची आहे. इथे बघा पूर्ण गोळा तयार केलेला आहे मी. आणि आता थोडं तेल घेऊन किंवा चमच्याभर तेल घेऊन आपल्याला चांगलं सगळं परातीला लावून परत तो गोळा पूर्णपणे आपल्याला चोळून घ्यायचा आहे. व्यवस्थित चांगला तिंबून मळून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकताय की आपला गोळा किती मऊ झालेला आहे आणि एक गोळ्याला एक चकाकी आलेली आहे छानशी. आणि आपल्या kapnya ह्या खुसखुशीत आणि मऊ होण्यासाठी आपलं या पूर्णपणे आपल्या ह्या पिठावरच अवलंबून आहेत. आपलं पीठ जर चांगलं मऊ असेल तर आपल्या kapnya ह्या मऊ आणि खुसखुशीत होतात. आता या गोळ्यामधून एक उंडा तोडून बघूयात. बघा किती मऊ झालेला आहे. हाताने जास्त आपल्याला दाबावं पण लागत नाही, एवढा मऊ गोळा आपल्याला कणकेचा तयार करायचा आहे. आणि आता व्यवस्थित आपल्याला हे दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे मुरण्यासाठी. जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण नाहीतर हे कणिक परत घट्ट व्हायला लागते. आता दहा मिनिटं झालेले आहेत, तर ज्या साईजची आपल्याला पोळी लाटायची आहे त्या साईजचे उंडे करून घेऊया. आणि चपातीच्या उंड्यापेक्षा थोडा मोठा उंडा इथं घेतलेला आहे मी. असे सगळे उंडे आपण करून घेऊ. आहे आणि कणिक खुसखुशीत पण झालेली आहे. तर आता एक उंडा घेऊया. तुम्ही असाच लाटू शकता, परंतु मी इथे थोडं तेल लावून घेतलेलं आहे. आपण पोळी लाटून घेऊया आणि पोळीला लावण्यासाठी इथं खसखस घेतलेली आहे मी. खसखस लावल्यामुळे छान kapnya दिसतात. तर बघा थोडीशी पोळी लाटून घ्यायची आणि इथे खसखस आपण चांगली पेरून लावून घ्यायची आहे. छान ला दिसतात kapnya आणि चवीला पण छान लागतात आणि खसखस ही पौष्टिक असते, त्यामुळे अशी खसखस पण खाल्ली जाते. तर बघा व्यवस्थित छान सगळीकडून लावलेली आहे आणि थोडीशी वेलण्याने आपल्याला पोळी चांगली हलकी लाटून घ्यायची आहे. इथे खसखस अशी लावून घेतली की ती तेलामध्ये उतरत नाही. आणि बघा इथे दुसऱ्या साईडला सुद्धा पलटी करून मी ही खसखस अशीच पेरून घेतली आहे. ते आपण चांगली लाटून घेऊया आणि त्यामुळे क खसखस ही पिठामध्ये चांगली रुतली जाते आणि तेलात kapnya टाकल्यानंतर जास्त तेलामध्ये निसटली जात नाही. तर आता बघा व्यवस्थित हलक्या हाताने एकसारखी पोळी मी लाटून घेतली आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. तुम्ही इथे बघू शकताय की आपल्या पोळीची साईज मी केवढी कशी ठेवली आहे. अशी व्यवस्थित आपल्याला लाटून घ्यायची आहे. चपातीपेक्षा थोडीशी जाड आहे, पण जास्त जाड नाही ठेवायच्या आणि जास्त पातळी नाही करायच्या. तुम्हाला जास्त कुरकुरीत किंवा कडक हवे असतील तर तुम्ही ही पोळी पातळ करू शकता. तुम्ही इथे पाहू शकताय की आपले कणिक मऊ मळल्यामुळे आपल्या पोळी लाटली तरीसुद्धा एका थोडीसुद्धा साईडने चिरलेलं नाही हे पीठ. किती व्यवस्थित छान लाटता पण आले आपल्याला. तर अशा सगळ्या लाईन करून घ्यायच्या. सगळ्या लाईन उभ्या लाईन झाल्या की परत तिरक्या लाईन आपल्याला करून घ्यायच्या आहेत, कारण kapnya ह्या त्रिकोणी असतात. तर चाकू तिरका ठेवून असे तिरक्या लाईन करून घ्यायच्या, त्यामुळे kapnya एकसारख्या छान दिसतात. तुम्हाला जशा आवडतील त्या साईजमध्ये किंवा त्या शेपमध्ये तुम्ही इथे kapnya कट करू शकता. बघा आपल्या kapnya या किती छान दिसत आहेत. जास्त जाडही नाहीत आणि जास्त पातळही नाहीत. येथे मी निम्म्या कणकीच्या kapnya करून घेतल्या आहेत. kapnya तळण्याकरता तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे, त्यात kapnya आता सोडून घेऊ. सुरुवातीला kapnya सोडताना हे तेल चांगलं गरम असलं पाहिजे, त्यामुळे तेलामध्ये kapnya पटपट घालून घ्यायच्या आणि kapnya घालून झाल्या की ते गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम करायची आहे. आणि बघा तुम्ही बघू शकता इथे की तेलात kapnya सोडतच त्या आपल्या फुगायला लागलेल्या आहेत. तेल चांगलं गरम झा असलं की अशा kapnya चांगल्या फुगून येतात. इथे बघा सगळ्या kapnya आपल्या फुगलेल्या आहेत छानपैकी. आणि आता आलटी पलटी करत एकसारखं आपल्याला दोन्ही बाजूने एक झाऱ्याने हलवत हलका तांबूस सोनेरी कलर येईपर्यंत kapnya तळून घ्यायच्या आहेत. झाऱ्याने एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूला एकसारखा कलर येतो. kapnya तळताना कलर डार्क करायचा नाही, कारण तळून काढल्यानंतर सुद्धा अजून त्याचा कलर डार्क होऊ शकतो. kapnya कढईमध्ये सोडताना त्या कमी प्रमाणातच सोडायच्या, म्हणजे आपल्याला एकसारख्या हलवता येतील. आता बघा या कापण्यांचा कलर एकदम छान झालेला आहे आणि सगळ्या एकदम तळलेल्या तळल्या गेलेल्या आहेत. तर आता आपण काढून घेऊया आणि अशा झाऱ्यावर झाऱ्याने दुसऱ्या झाऱ्यावर काढून घ्यायच्या आणि व्यवस्थित तेल निथळायचं त्याचं, म्हणजे ते तेलकट पण होत नाहीत. आणि बघा व्यवस्थित छान तेल आता नितळलं गेलं आहे आणि आता त्याचा कलर पण तुम्ही बघू शकता किती छान आपल्या कापण्यांना कलर आलेला आहे. आणि आता अशा व्यवस्थित काढून घेऊया. आणि हे बघा मी सगळ्या kapnya आता तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता की कापण्यांचा कलर किती छान झालेला आहे, किती छान आपल्या kapnya दिसत आहेत. आणि त्यातली एक एक कापणी बघा किती छान टम्म अशी फुगलेली आहे.
आणि अशी दाबल्यानंतर पण लगेचच त्याचा चुरा होत आहे. एकदम खुसखुशीत पण आवाज येत आहे. खुसखुशीत झालेली आहे, मऊ झालेली आहे, जास्त दाबण्याची गरज नाही, अजिबात वातड झालेली नाहीत. तोंडात टाकताच विरघळतील अशा मऊ आणि खुसखुशीत kapnya खाण्यासाठी तयार आहेत. आता दुसरी कापणी बघा, आवाज येत आहे ना, पुरीसारखी एकदम छान पदर आलेला आहे आणि खाली कापणीला छान जाळी पण आलेली आहे. हाताने लगेचच तोडता येते. या पद्धतीने kapnya केल्या तर तुमच्या kapnya कधीच बिघडणार नाहीत, छान मऊ आणि खुसखुशीत होतील. kapnya करून झाल्यानंतर गरम असताना लगेच डब्यात भरायच्या नाही, त्या चांगल्या थंड होऊ द्यायच्या आणि नंतर हवाबंद डब्यात भरून ठेवायच्या. एक महिनाभर अगदी छान राहतात. या kapnya खायला खूप छान लागतात. एकदा खाल्ल्या की सारख्या खाव्याशा वाटतात, इतके छान बनतात. या आषाढ महिन्यात या गव्हाच्या पिठाच्या kapnya नक्की ट्राय करा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा की तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, खाली दिलेल्या बेलवरही प्रेस करा की जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स सगळ्या सुरुवातीला तुम्हाला मिळतील आणि माझे व्हिडिओज तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा बघायला मिळतील.